नमस्कार मंडळी, दिवाळीमधल्या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, पण यंदा अमावस्या ही तिथी 2 दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी लोकांच्या मनात अनेक शंका आहे. लक्ष्मीपूजा नक्की कधी करायची याबाबत आणि याच शंकेचे निरासन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी, ऐश्वर आपल्या कुटुंबाला मिळावं यासाठी यंदा 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. आता सोमवारी 20 ऑक्टोबरला अमावस्या सुरू होते, त्यामुळे लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचं हा गोंधळ झालाय. 20 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्या सुरू होते, त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणूनच मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025ला लक्ष्मीपूजन करणं हे शास्त्र संमत आहे. म्हणजेच काय, अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर अमावस्या जरी 20 ऑक्टोबरला सुरू झाली असली तरी सुद्धा 21 ऑक्टोबरलाच आपण लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये जरी पाहिलं तरी 21 ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन हे दिलेलं आहे. अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीमध्ये पूजन करावं. म्हणजेच लक्ष्मीपूजनासाठीचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो 21 तारखेला संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर 2 तास 24 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. म्हणजेच काय, तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा मंगळवारी 21 ऑक्टोबरला असणारे संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंतचा या काळामध्येच लक्ष्मीपूजन करणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा दुसरा शुभ मुहूर्त आहे रात्री 7 वाजून 43 मिनिटांपासून ते 9 वाजून 16 मिनिटांपर्यंतचा. या काळातही लक्ष्मीपूजन लाभ देणारं ठरेल. लक्ष्मीपूजन करताना माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा एखादं चांदीचं नाणं असेल, माता लक्ष्मीचं चित्र असेल तरी चालेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो देखील चालेल. त्याचबरोबर तुमच्या हिशोबाच्या वह्या सुद्धा या पूजेमध्ये ठेवा, पासबुक ठेवा, माता लक्ष्मीला आव्हान करा आणि माता लक्ष्मीच्या स्तोत्रांचे पठणही अवश्य करा. माता लक्ष्मीची कुठलीही स्तोत्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हटली असता लाभ होतो. त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे महालक्ष्मी अष्टकम. या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकम हे 11 वेळा म्हणायचं आहे. म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे कनकधारा स्तोत्र. हेही माता लक्ष्मीचं प्रिय स्तोत्र आहे. त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्र नावाने सुद्धा एक स्तोत्र आहे. श्री सुक्तम हे तर अत्यंत उत्तम मानलं जातं. श्री सुक्तम पठण करणं ऐकणं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देणार असतं. सगळी स्तोत्र म्हणायची गरज नाही, कुठलेही एक स्तोत्र निवडा आणि ते म्हणा. अगदी श्रवण केलं तरी पण चालेल. एखाद्या मंत्राचा जप करणं सुद्धा अत्यंत लाभदायक मानलं जातं. मित्रांनो, तसं तर यंदाची दिवाळी 17 तारखेला सुरू होते, कारण 17 तारखेला आहे वसुबारस, 18 तारखेला आहे धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती.
ज्याला म्हटलं जातं. अनेक जणांकडे धनत्रयोदशीलाच लक्ष्मीपूजन केलं जातं. त्याचबरोबर 20 तारखेला आहे नरक चतुर्दशी, 21 तारखेला आहे लक्ष्मीपूजन आणि 22 तारखेला आहे दिवाळी पाडवा, 23 तारखेला असणार आहे भाऊबीज. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.